उमरखेड शहरात पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेत शारीरिक आणि मानसिक छळ केल्याप्रकरणी पती आणि सासऱ्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पीडित विवाहितेनं सव्वीस सप्टेंबर रोजी पोफाळी पोलीस स्टेशनला दिलेल्या फिर्यादीवरून पोलिसांनी आरोपी पती ज्ञानेश्वर धुमाळे, सासरा लक्ष्मण धुमाळे, दोन्ही राहणार अंबाळी, तालुका उमरखेड यांच्या विरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला आहे. घाणमुख येथील रामजी साखरे यांची मुलगी वर्षा हिचं दोन हजार अकरामध्ये ज्ञानेश्वर धुमाळेसोबत लग्न झालं. लग्नानंतर पाच ते सहा महिने सासरकडील मंडळी तिच्यासोबत चांगले राहिले. त्यानंतर क्षुल्लक कारणावरून कुरबुरी सुरू झाल्या. तू दिसायला चांगली नाही, तुला स्वयंपाक येत नाही, घरी बसून फुकटचे खाते, तुला दोन मुलीच आहे, आम्हाला मुलगा हवा, शेजारच्या लोकांशी बोलते म्हणून चारित्र्यावर संशय, तुझ्या हृदयाचं ऑपरेशन झालं, माहेरून पन्नास हजार आण, असं म्हणून सासरे लक्ष्मणच्या चिथावणीवरून पती ज्ञानेश्वरनं दारू पिऊन तिला नेहमीच मारहाण करायला सुरुवात केली. तर वीस सप्टेंबर रोजी पतीनं मुली नांदेड इथं हॉस्टेलमध्ये शिक्षण घेतात, त्यांच्यासाठी माहेरहून लोखंडी पेटी घेऊन ये म्हणून पुन्हा मारहाण केली. त्यामुळे पीडितेनं पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. त्यानुसार पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे.